तो राजमाची आहे आणि हा मी. भाऊ, ते काय पाहिलं का? ओल्ड. चल मग, हळूहळू पडशील. हा, जिंदगी झड करून आलो फिरायला. अशा ठिकाणी जायचं ज्या ठिकाणी लोक नसतात, कुणी येणार, जाणार, विचारणार, बोलणार, पुसणार, हरवलं तरी न सापडणाऱ्या ठिकाणी जायचं फिरायला.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? हे बघा ती लोकेशन ज्या ठिकाणी आम्ही फिरायला गेलो होतो. तर एकदम बेस्ट लोकेशन आहे, भरपूर वॉटरफॉल आहे, स्वच्छ सुंदर ताजी हवा आहे, आसपासचं लोकेशन एकदम बेस्ट आहे, वॉटरफॉल्स आहेत, व्हॅली आहे, फायरिंग माउंटेन आहेत, सर्व काही तुम्हाला बघायला भेटेल या ठिकाणी. तर चला मी तुम्हाला सांगतो कसं जायचं ते. हे आपण आहोत पुण्यामध्ये. मस्तपैकी चारशे पाचशे रुपयाचं तेल टाकायचं गाडीमध्ये. टू व्हीलर असेल तर चारशे पाचशे रुपयाचं, फोर व्हीलर असेल तर तुमच्या गाडीच्या ॲव्हरेजनुसार, तुमच्या गाडीच्या कंडिशननुसार तेल टाकायचं आणि मस्तपैकी गाडीमध्ये सुटायचं लोणावळ्याला. लोणावळ्यामध्ये लोणावळा पास करून दोन तीन किलोमीटर, दोन किलोमीटर जस्ट लोणावळा पास केला तर ना, तर राईट साईडला लोणावळ्याच्या थोडंसं पुढे आल्यानंतर राईट साईडला एक राजमाचीसाठी जो रस्ता आहे त्या रोडने तुम्हाला जायचंय. एक आठ ते दहा किलोमीटर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला एक एंट्री गेट लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला पन्नास रुपये एंट्री फी भरावी लागेल ठीक आहे, राजमाची राजमाची वॉटर फोर्टसाठी. आणि प्लस जर फोर व्हीलर असेल तर मे बी शंभर ते दीडशे रुपये तुम्हाला एंट्री फी द्यावी लागेल. तिथे एंट्री फी दिल्यानंतर तुम्ही हळूहळू हळूहळू हळू निसर्गाचा मजा घेत दरी खाली वरी खाली वरी, आसपास डोंगरदऱ्या, नद्या, नाले, नाले नाही बट नद्या नद्या वॉटरफॉल, उंच उंच डोंगर पाहत मस्तपैकी दरीतून पुढे आल्यानंतर एक दोन ते तीन किलोमीटर पुढे आल्यानंतर थोडासा रस्ता खराब आहे. मी जी आता या ठिकाणी मोबाईलवर बसून व्हिडिओ शूट करतो त्या लोकेशनला तुम्ही येऊ शकाल. तुम्हाला यायचं असेल तर मी तुम्हाला गुगल पिन पण देतोय कमेंट बॉक्स.
कसं आहे ना भावनो, आम्ही आलो होतो तिघजण फिरायला, बट जंगल पार करून या पॉईंटपर्यंत येण्याची कोणाची हिंमत नाही झाली. ते दोघ जण वरच्या पॉईंटला थांबल्यात. मी एकटा फक्त खाली आलोय, कारण मला हा क्षण आणि हा व्ह्यू पाहायचा होता. ओ बाबा बाबा बाबा, पडलो असतो का. खरं सांगू, एवढा भारी क्षण, एवढा भारी व्ह्यू, थोडेसे त्यांनी हार्ड प्रयत्न केले असते, थोडेसे चालले असते, कदाचित त्यांनाही पाहायला भेटला असता. आम्ही सर्वजण आलो, फिरलो, बट हा जो व्ह्यू आहे ना, मतलब म्हणजे इम्पॉसिबल, म्हणजे मला याच्याबद्दल शब्द व्यक्त होत करता येत नाहीयेत. एवढं सुंदर, एवढं मस्त, एवढं छान असा व्ह्यू आहे. कॅमेरा मे बी तेवढं क्लिअरली कॅप्चर करू शकत नाहीये, बट मला माहिती आहे की हा व्ह्यू काय दिसतोय. एक नंबर भावना, तुम्ही यायला पाहिजे होतं. तुम्ही हा पाहिलात, हा पॉईंट जो आहे तो जो दिसतोय तुम्हाला, तो जो पॉईंट दिसतोय तो राजमाची आहे आणि हा मी. तर एकदम बेस्ट लोकेशन आहे. वाटलं हवं असेल तर पिन लोकेशन मला माझ्याकडे आहे, कमेंट करा, मी तुम्हाला पिन लोकेशन देईन. Thank you, bye. मला फक्त तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की जेव्हा तुमचे फ्रेंड, रिलेटिव्ह किंवा जो कोणी तुमचा सपोर्टर वगैरे आहे त्यांनी तुमची साथ सोडली तरी भावना थांबायचं नाही. काय आयुष्यात आपण घेतलेल्या निर्णयावर एकट्याने चालायला शिका. काय होईल, जास्तीत जास्त तुम्ही त्या ठिकाणी हराल, त्या परिस्थितीसोबत तुम्ही खोटे ठराल, बट जो तुम्ही जो तुम्ही अनुभवाल, जे तुम्ही लाईफमध्ये कराल, हो तुम्ही एक स्टेप त्यांच्यापेक्षा फॉरवर्डेड असताल. जे तुम्ही अनुभवाल त्याच्या अनुभवाची कमतरता त्यांच्याकडे नक्की जाणवेल, भासवेल. हे सर्वस्व तुमच्यावरती आहे की जेव्हा तुमचे सो कॉल्ड सपोर्टर्स जे पण असतील तुमची साथ सोडतील तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला परत जायचं की एकट्याने प्रवास जिंकून त्या प्रवासाचा आनंद घेत, अनुभव घेत टॉपला जाऊन यश, सक्सेस अनुभवायचं, हा टोटली तुमचा पॉईंट आहे. बट निराश हताश होऊन माघार घेण्यापेक्षा मी म्हणेन कधीही एकट्याने प्रयत्न करून शेवटला जाऊन हरण्यातही वाईट गोष्ट, हरणे ही वाईट गोष्ट नाही आहे. त्यामुळं मी तुम्हाला एक नाही हजार वेळेस सांगेन, प्रयत्न करत राहा भावांनो, लोड घ्यायचं नाही. कसं आहे माहिती आहे का, हे साथ कुछ नाही आहे.
आलिया भोगासी असावे सादर. भाऊ, ते काय पाहिलं का? ओल्ड मॉंकचा कंबा. आहा. बट जो हा अनुभव मी एकटा घेतोय, जे माझ्यासोबत आलेले असूनही त्यांना या अनुभवाची कमतरता आहे. मे बी त्यांना आता कळतंय की ते चुकलेले आहेत. सो ते आता येत आहेत या साईडला. हे बघा, तुम्ही पाहू शकता. एक मिनटं, येतील ते. येत आहेत. तर त्यांना मी दिसलेलो आहे. त्यांचा निर्णय झाला आहे की त्यांना यायचं नाही आहे, ते परत जात आहेत. मला हे कळत नाही आहे की जेव्हा लोकेशन यश तुमच्या समोर दिसतंय तुम्हाला, तर तुम्ही त्याचा पाठलाग करायचा सोडून भिवून त्यापासून लांब का जाता, हे मला आजपर्यंत समजलं नाही आहे. जर आयुष्यात खरंच सक्सेसफुल यशस्वी व्हायचं असेल तर भावांनो, एकटं प्रवास करायला शिका, एकटं जगायला शिका, एकटं लढायला शिका, एकटं नडायला शिका. आयुष्यात तुम्ही सर्व जरी हरलात ना, तर तुम्ही स्वतःला स्वतःपाशी उभा असलेलं पाहता. एकदम वाईट परिस्थितीतूनही जर स्वतः स्वतःपाशी उभा असेल ना, तर भावांनो तुम्हाला टॉपला जाण्यापासून कोणी थांबू नाही शकत. कळलं का? दाखवतो बाकी नेक्स्ट लोकेशन आहे एक, तिथे त्या ठिकाणी जाणार आहेत, कारण ते रोडपासून जास्त लांब नाही आहे, जास्त ट्रॅव्हल नाही करायचं आहे. तर तिथले लोकेशन तुम्हाला दाखवेन, राहा सोबत. हा बघा आमचा सफर, इथून आलोय आम्ही खालून, भाई तिकडे जायचंय आम्हाला. हे जे म्हटलं होतं ना बाकीचे दोन बेंच होते ते होते बघा,
काय फॅमिली
त्यांच्या गांडीत नाही हो नाही दम, बसले तिथंच. चला म्हणलं होतं भावाले, ते बघा. चल मग हळूहळू पडशील. हा
तुम्ही जर मनावर घेतलं नाही एक फार कोंबडा वाचलं.
चल
बघितलंय आतापर्यंत किती वाचले ते.
म्हणताय लय खतरनाक प्लॅन बनवला आम्ही सकाळी अकरा वाजता. जिंदगी झड करून आलो फिरायला, आणि फिरायला आम्ही आल्यावर असं साधं सुद्धा येत ना माय. अशा ठिकाणी जायचं ज्या ठिकाणी लोक नसतात, कुणी येणार जाणार विचारणार बोलणार पुसणार, हरवलं तरी न सापडणाऱ्या ठिकाणी जायचं फिरायला.
बस का माणूस जळून वाळलं त्याच्यावर एखादं.
आता आमची प्लॅनिंग थोडी वेगळी चालू आहे. आम्ही पकडलेत खेकडे, क्रॅप्स.
हे
अय बोच्या, ते उचल की.
तुझ्या बोच्याच्या लात मारीन.
नाही, ते दाखवायचं होतं मग म्हटलं रे. हा, पकडलेत खेकडे, त्यांचं करायचं आता आम्हाला
वाकडे.
खायचेत <laughs> भाजून. प्लॅनिंग चालू केली. एक दाखवतो तुम्हाला जरा, एकच मिनिट थांबा. कोण कोण आहे ते पण दाखवतो. या बघा, गँगस्टर विजय, बंड्या, बबलू. तर खतरनाक प्लॅन चालू आहे, दाखवतो तुम्हाला, जमा बघ. पेटव माय,
दूर निघाल्यावर काय म्हणायचे तर माहिती.
पेटवाय चालू केलं बघा भावाना.
पेटलं पेटलं पेटलं, जंगलाला आग लागली, पळा पळा पळा. नाही पेटत.
हे देऊ का मग?
हे.